संभाजी राजांचं वय झालं 10 वर्ष. त्याचवेळी शिवाजी राजांनी संभाजी राजांना विचारलं, संभाजी राजे, आपण लेखणी तेच चालवता, पण आपली तलवार? अरे उसळला Chhava. आज्ञा द्यावी आबासाहेब. आणि आज्ञा दिली गुजरात खंबाय प्रांत टिपण्याची. आणि 10,000ची फौज घेऊन बछडं निघालं. दावेचा लोट काळ्या कबीनं धाकानं उरात घ्यावा तसा शौर्याचा लोट घेऊन निघाला. कोसळला गुजरातवर, खंबाय टिपलं, बागानगर टिपलं, मामे जाधवराव खासे कैद केले आणि स्वतःच्या शौर्याची मोहर स्वराज्यावर उमटवली. आणि त्यांच्या युद्धनीतीनं अनेकांच्या नजरा विस्फारून गेल्या. शिवरायांना बातमी कळाली आणि कडाडले शिवराय, द्या बत्ती तोफांना, आमचा बछडा जीत घेऊन रायगड जवळ करतोय. आणि स्वराज्यावर संभाजींचा पहिला पराक्रम उमटला. लेखणीच्या बुद्धीच्याच बळावर नव्हे तर मनगटाच्या परीक्षेत सुद्धा संभाजीराजे अव्वल आले. यथाकाल जिजाऊ मासाहेबांनी मुलखी प्रशासनाच्या सगळ्या जबाबदाऱ्या संभाजी राजांवर सोपवल्या. दान प्रमुख म्हणून त्यांना जबाबदारी दिली. मंत्र्यांच्या वरच्या ज्या तक्रारी यायच्या त्याचं निराकरण करण्याची जबाबदारी सुद्धा संभाजी राजांवर सोपवली. एवढंच नव्हे, धर्माच्या बाबतीत जे जे खटले शिवरायांच्या न्यायालयापुढे यायचे ते सगळे खटले शिवराय आता धर्मपंडित असणाऱ्या संभाजी राजांच्या न्यायासनापुढे चालवायला देऊ लागले. आणि संभाजी राजांच्या धर्माचे खटले बघता बघता त्यांचे न्याय लोकांमध्ये प्रिय होऊ लागले. न्याय कठोर संभाजी म्हणून संभाजींची लोकप्रियता वाढली. जनतेच्या कल्याणाचं सूत्र संभाजी राजांनी आपल्या काळजात जपलं, कारण शिवरायांनी दिला होता महामंत्र, रयतेच्या डोळ्यातला एक अश्रूही राजाला एका बलवान शत्रूपेक्षा भारी वाटतो. एक वेळ शत्रूनं पराभव केला तरी चालेल, पण रयतेच्या डोळ्यातल्या अश्रूंनी राजाचा पराभव होता कामा नये. आणि संभाजी राजे त्याच शिवरायांच्या पावलावर पाऊल टाकून रयत जपत होते, अगदी मर्दवतेनं, पोटच्या लेकासारखं.